नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्नपुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर परीक्षेची डेट आलेली आहे, 26 तारखेपासून एक्झाम चालू होणार आहे आणि तुमचे हॉल तिकीट हे 22 ते 23 तारखेला येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतातील हरित क्रांतीच्या काळात भारताचे अन्नमंत्री कोण होते? तर सी सुब्रमण्यम हे हरित क्रांतीच्या काळात भारताचे अन्नमंत्री होते. नेक्स्ट, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला आहे? तर 1 फेब्रुवारी 2014ला हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा कायदा केंद्रामार्फत लागू करण्यात आलेला आहे आणि याची अंमलबजावणीही 1 फेब्रुवारी 2014 रोजी करण्यात आली. नेक्स्ट, मानवी हक्क आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश हे मानवी हक्क आयोग स्थापन करणारे पहिले राज्य आहे, मध्य प्रदेश हे. घटनेच्या 8व्या परिशिष्टातील अधिकृत भाषांची संख्या आता किती आहे? तर 22 एवढी आहे. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? तर लॉर्ड मेकॉले यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातलेला आहे यांनी. नेक्स्ट, भारतातील पहिल्या उपग्रहाचे नाव काय आहे? तर आर्यभट हे भारतातील पहिल्या उपग्रहाचे नाव आहे, आर्यभट हे. नेक्स्ट, भारतीय व संगीताचा पाया मानला जाणारा वैद्यकीय काळातील ग्रंथ कोणता? तर सामवेद हा संगीताचा पाया मानला जाणारा वैद्यकीय काळातील ग्रंथ आहे, सामवेद हा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते राज्य देशातील पहिले सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर सिक्कीम हे राज्य देशातील पहिले सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे, सिक्कीम राज्य. अन्न दिवस कधी साजरा केला जातो? तर अन्न दिवस हा 16 ऑक्टोबरला साजरा केला जातो.
नेक्स्ट, खालीलपैकी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? तर अँडीज पर्वतश्रेणी ही जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर आयकर या करापासून केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल मिळतो. नेक्स्ट, भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म खालीलपैकी कोणता आहे? तर गोरखपूर हा भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म आहे. नेक्स्ट, भारतातील किती राज्यांच्या सीमा पाकिस्तानला संलग्न आहेत? तर भारतातील 4 राज्यांच्या सीमा पाकिस्तानला संलग्न आहेत, 4 राज्यांच्या सीमा. नेक्स्ट, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर 1951 ते 56ला भारतातील पहिली पंचवार्षिक योजना सुरू झालेली आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो. नेक्स्ट, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर झारखंड हे भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.